राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम विभागानेही रस्त्यांच्या कामांना अग्रक्रम देऊन राज्यभरातील कामांना वेग दिला. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. राष्ट्रीय महामार्ग पासष्ट मुळेगाव धोत्री हन्नूर किणी काझीकणबस नळदुर्ग ते राष्ट्रीय महामार्ग पासष्ट रस्ता. राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा हा रस्ता यापूर्वी अरुंद होता, त्यामुळे वाहतुकीची कोंडी होत होती. याचे रुंदीकरण केल्यामुळे आता वाहतूक वर्दळ सुरळीत झाली आहे.
कालच अ, देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा झाला. तर अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये जवळपास मागील सत्तर पंच्याहत्तर वर्ष हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता असा रस्ता होता. सोलापूरचं प्रवेशद्वार म्हणून हा रस्ता आमच्या गावासाठी व मराठवाड्याच्या आजूबाजूच्या गावासाठी ओळखला जाणारा असा हा रस्ता आहे. पण दुर्दैव किणीचं की स्वातंत्र्य म्हणून इतके दिवस झालं तरी हा रस्ता म्हणाव तसा ह्याला डांबर लागलेला नव्हता, असा हा दुर्लक्षित रस्ता होता. इथून सोलापूरला जायला आम्हाला तीन तीन तास लागायचे जवळपास. मी स्वतः सोलापूरला सर्व्हिसला आहे, इथून रोज अपडाऊन करणारा माणूस आहे सोलापूर ते किणी. तर मला रोज जायला दोन अडीच तास आणि यायला दोन अडीच तास लागायचे. तो कालावधी आता एक एक तासावर आलेला आहे. तोही विना टेन्शन. पेट्रोलची बचत होते, वेळेची बचत होते, सगळ्याच गोष्टीची बचत होते. एवढा सुपर हा रस्ता झालाय. हाच रस्ता नव्हे तर किणीला जोडणारे सर्व प्रकारचे रस्ते, असे सर्व रस्त्याचं जाळं फक्त किणीतच नव्हे तर तालुक्यात सुद्धा होत आहे. सोलापूर गाणगापूर हा हायवे अक्कलकोटमधून अतिशय सुधारित पद्धतीने गेलेला आहे.
बोरगाव दर्शनाळ नऱ्हेगाव हन्नूर रस्ता आणि पुलाचे बांधकाम. येथे पूर्वी कॉजवे पद्धतीचा लहान पूल होता, त्यामुळे पावसाळ्यात तो पाण्याखाली जाऊन वाहतूक खंडित होत असे. पुलाचे काम पूर्ण झाल्यानंतर वाहतूक बारमाही सुरळीत होणार आहे.
अगोदर हा रस्ता निकृष्ट दर्जाचा होता. त्यानंतर हे जे पुलाची मंजुरी मिळाली त्यावेळेला हा रस्ता एक नंबर चालू आहे. तो आता पूल उंची उड्डाणपूल झाल्यासारखा झाल्यामुळं कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आणि एक नंबर झालेला आहे पुलाचं काम. त्याबद्दल मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
या रस्त्यावर मागील पंधरा वर्षापासून कुठल्याही प्रकारचे काम झालेलं नव्हतं. या रस्त्यावर एक छोटा पूर्वी नळकांडी पूल असायचा, जो मोठ्या पावसात नन्नेगाव गावाचा संपर्क हन्नूर या मुख्य बाजारपेठेशी तुटायचा. त्यामुळे शाळकरी मुलं, पेशंट्स यांची फार गैरसोय व्हायची. सार्वजनिक बांधकाम खात्यामार्फत इथं एका बॉक्सेलचं काम मंजूर झालंय आणि दोन किलोमीटर मजबूतीकरण व डांबरीकरणाचं काम पूर्ण झालेलं आहे. तसंच गावांतर्गत लांबीमध्ये दोनशे मीटर कॉन्क्रीट रस्त्याचं काम प्रगतीचं आहे. त्यामुळं गावात जी दलदल व्हायची त्यापासून गावकऱ्यांना कायमची मुक्ती मिळणार आहे.
ग्रामीण भागातील जनतेला आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यास महायुती सरकार कायम कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे अक्कलकोट मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.